प्रणाम. अहो, मी नेहमी तुम्हाला आधी देतो ना बातम्या, का देतो? त्याचं कारण आहे की भटकत असतो, फिरत असतो, लोकांना भेटत असतो, लोकांना अनाहूतपणे फोन करत असतो. मला वाटतं मी जेवढा अनाहूत पाहुणा म्हणून लोकांकडे धडकतो किंवा त्यांना फोन करतो तेवढं असं काय विश्लेषक वगैरे करत नसतील. ते स्वतःच्या एका अंबारीमध्ये असतात. हत्तीवर अंबारी असते किंवा हस्तिदंती मनोरा, एक आयव्हरी टॉवर हा पॉप्युलर शब्द आहे. तसे ते हस्तिदंती मनोरात आहे, ते स्वतःला एवढे फार शहाणे वगैरे समजतात. आम्ही कशाला कोणाला फोन करून विचारू की तुमचं काय, आमचं काय, हा आमच्या इथे मुलाखत द्यायला या पाहिजे तर वगैरे. माझं तसं काय नसतं. मी जेवढा मोठा आहे तेवढाच छोटा आहे, जेवढा महान आहे तेवढा लहान आहे. <laughs> मीच मला महान म्हणतो, मीच मला सुपरस्टार म्हणतो, मीच मला महागुरु म्हणतो, हे माझं कौतुक आहे. आणि ते परत सांगतो, हेही आणखीन कौतुक आहे. तर सांगत होतो ते असं की मी तुम्हाला अशी बातमी देतो ना, ती मला कळलेली असते कुठून तरी. आणि कधी कधी मी काय करतो, जे होणार आहे मला कळतं ना, ते मी माझ्या व्हिडिओमध्ये असं दाखवतो की जसं की मीच आव्हान करतो. तर त्यामुळे मी शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना असं आवाहन एक चार आठ दिवसा चार दिवसापूर्वी मला वाटतं केलं होतं व्हिडिओमध्ये की तुम्ही संजय राऊतला बहिष्कारच टाका, तो काय बोलतो याच्याबद्दल बोलूच नका आणि त्याला वाईट टाका. त्याचं सर्वात त्याचं अधपतन कुठे माहितीये? त्याच्या विधानांची ज्या दिवशी शिंदे, फडणवीस, अजितदादा हे दखल घेणं बंद करतील, नितेश राणे पण बंद करेल. सगळ्यात वाईट म्हणजे नितेश राणेंनी पहिलं बंद केलं पाहिजे संजय राऊत, संजय राजाराम राऊतची दखल घेणं. त्या दिवशी त्याचं मरण आहे मीडियामध्ये. ज्या दिवशी हे तिघं नकार देतील किंवा आणखीनही कोणी की बावनकुळे वगैरे मध्येच त्याची दखल घेतात, ते बंद. ज्या दिवशी संजय राऊत या विषयावर इतर महायुतीचे पुढारी बोलणंच नाकारतील त्या दिवशी त्याचं मीडियामधलं मरण ठरलेलं आहे. अख्खा दिवस त्याच्या विधानावर जो मीडिया चालतो तो जर इतरांनी म्हटलं की नाही बा संजय राऊत हे एक क्षुद्र प्राणी, एक जंतू आहे, मच्छर पण नाही, जंतू आहे, आम्हाला नाही बोलायचं. मी पण असा शब्द वापरला होता की हा मच्छर आहे, तुम्ही का त्याच्या मागे लागताय, नका त्याला महत्व देऊ. गमतीने मला माहिती होतं की फडणवीसांनी असं शिंदे साहेबांना सांगितलं होतं की याची दखल घेणं बंद केलं तर तो थोबाड बंद होईल. आणि काल फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलं की असल्या बडबड्या बोलबोड्या बोलभांड माणसाच्या बद्दल मला प्रतिक्रिया सुद्धा द्यायची नाही. पहिल्यांदा फडणवीस असं म्हणाले की मला प्रतिक्रिया सुद्धा देण्याच्या लायकीचा तो वाटत नाही. जर सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी फडणवीस आणि शिंदे यांनी जे धोरण घेतलंय, काल शिंदेनी पण सांगितलं की संजय राऊत कोण संजय राऊत, मी नाही त्याची दखल घेत. असं जर केलं तर संजय राऊत सकाळी नऊला येणं बंद होईल, मी तुम्हाला लेखी गॅरंटी देतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.